या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर गुन्हे शाखेतील श्वान कायराचा सेवानिवृत्ती सोहळा संपन्न. दहा वर्षाच्या उल्लेखनीय सेवेनंतर कायराला मानाचा मुजरा. गुन्हे शोधात आपल्या अचूक वासक्षमतेमुळे आणि शिस्तबद्ध कामगिरीमुळे पोलीस दलाचे मोलाचे शस्त्र ठरलेली डॉबरमॅन जातीची मादी श्वान कायरा हिचा सेवानिवृत्ती सोहळा गुरुवारी पोलीस आयुक्तालयात मोठ्या सन्मानात पार पडला. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेत दाखल झालेल्या कायरानं तब्बल दहा वर्ष विविध गंभीर गुन्ह्यांच्या उकलीत मोलाची भूमिका बजावत अखेर नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवा मुक्ती मिळवली स्वीकारली. कायरानं गुन्हे अन्वेषण विभागाच्या श्वान प्रशिक्षण केंद्र, पुणे इथं नऊ महिन्यांचं कडक प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. तिचे प्रथम हँडलर पोलीस हवालदार चारशे वीस श्रीकांत तोरणाल, तर द्वितीय हँडलर पोलीस हवालदार चारशे तीस संतोष गवंडी होते. शांत स्वभाव, आदेशाचं तंतोतंत पालन आणि गुन्ह्याच्या सुगाव्याचा अचूक पाठपुरावा करण्याची क्षमता ही कायराची खास वैशिष्ट्य होती. उल्लेखनीय कामगिरी. गजानन महाराज मंदिर चोरी उकल दोन हजार एकोणीस. विजापूर रोड, सोरेगाव येथील प्रसिद्ध गजानन महाराज मंदिरात झालेल्या चोरी प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. घटनास्थळी चोरांनी तोडलेल्या कुलपाचा वास दिल्यावर कायरानं मंदिरापासून सुमारे पाचशे मीटर अंतरावरील मोकळ्या जागी पथकाला नेऊन गुन्ह्याचा सुगावा लावला. या ठिकाणावरून मिळालेल्या वस्तूंच्या आधारे गुन्हा उघडकीस येण्यास मोठी मदत झाली. या प्रशंसनीय कामगिरीबद्दल तिला व तिच्या हँडलर्सना तत्कालीन उपायुक्त गुन्हे श्री बापू बांगर यांनी बक्षीस देऊन गौरवलेलं होतं. एमआयडीसी खून प्रकरणातील महत्वाची ओळख दोन हजार बावीस. एमआयडीसी परिसरातील खून प्रकरणात संशयित आरोपीची चप्पल घटनास्थळावरून जप्त करण्यात आली होती. त्यानंतर आयोजित केलेल्या ओळख परेडी दरम्यान कायराने या चप्पलचा वास घेत योग्य आरोपीची अचूक ओळख पटवून तपासात निर्णायक मदत केली. कायरानं अशाच अनेक गंभीर मालमत्ता व शरीराविषयक गुन्ह्यांच्या उकलीत गुन्हे शाखेला सहाय्य केलं. तिच्या अचूक कामगिरीमुळे अनेक गुन्ह्यांना दिशा मिळाली, असं अधिकारी सांगतात. मान्यवरांची उपस्थिती. सेवानिवृत्ती कार्यक्रमात मान्य श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, मान्य श्री गौहर हसन, पोलीस उपायुक्त मुख्यालय, मान्य श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, तसंच श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा व श्वान पथकाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी कायराच्या दीर्घ सेवेला मानाचा मुजरा करत तिच्या निष्ठावान कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. श्वान पथकातील कर्मचाऱ्यांसाठी कायराचं सेवानिवृत्त होणं हा भावूक क्षण ठरला. कायराला सन्मानपूर्वक निरोप. दहा वर्ष सतत गुन्हे तपासात योगदान देणाऱ्या कायरानं पोलीस दलातील आपलं स्थान अविस्मरणीय केलं. सेवानिवृत्तीनंतर तिचं आयुष्य शांत, निरोगी आणि आनंदी जावं, अशी भावना सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.